आवाज वगैरे येतो व्यवस्थित? तर जिथे प्रश्न आपण थांबवले होते तिथूनच आपल्याला पुढे आता कंटिन्यू करायचंय. चला, तर आता जसं की तुम्हाला मी सांगितलंय, लिंक पण पाठवली मी. आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल, जेवढे विद्यार्थी येतील जास्त तेवढं आपलं आपल्या लेक्चरला मजा येणार आहे, लक्षात घ्या. Study Space मराठीचं ॲप वगैरे तुम्ही डाउनलोड केलं असेल, I hope so. लेक्चरची लिंक तुम्ही तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करायचे. काल आपण काही वीसभर प्रश्न डिस्कस केले, आज आपण एक वीसभर प्रश्न डिस्कस करूया. आणि अगदी टी सी एस पॅटर्न जसे प्रश्न टी सी एस यापूर्वी परीक्षेत विचारत आहे तर तसेच प्रश्न जसं टी सी एस विचारतं, टी सी एसला बिलकुल मी सोडून जात नाही, टी सी एसला धरून धरून जाण्याचा माझा पूर्ण मानस असतो. आणि तशाच पद्धतीचे प्रश्न आतापर्यंत आपण पाहिले, त्याचं एक्सप्लेनेशन पाहिलं, तर आता पुढे पण आपल्याला तशाच प्रकारचे प्रश्न पाहायचे आहेत. त्यातील पहिलाच प्रश्न तुम्ही जर बघाल, वारा आणि स्थलाकृतीतील बदलामुळे वनवा आणि आगीचा अचानक अधूनमधून होणारा जो काही वेग आहे वाढणे, याला काय म्हणतात? ज्या वेळेला अचानकपणे वारा आणि वाऱ्यामुळे खरं तर स्पेशली वनवा आणि त्या वनव्याच्या आगीचा अचानक वेग वाढतो आणि वनवा अजून जास्त फास्ट मूव्ह करतो आणि खूप गोष्टी जळतो, लगेच खूप गोष्टी जळतात त्याच्यामुळे. तर काय असेल? Crown flare, spotting fire, flare up आणि लोप, तर ब्लोम. काय या प्रश्नाचं उत्तर? वनवा आगीमध्ये किंवा म्हणजे वारा तुम्हाला याच्यामध्ये विचारलं तर काय असतं ज्याच्यामध्ये आग तीव्रतेमध्ये होत, म्हणजे इथं खूप जास्त आगीची तीव्रता वाढते आणि त्यामध्ये त्याचा वेग वाढलेला असतो, फ्लोअप झाल्याचा नियंत्रणाच्या बाहेर ही आग जाण्याची खूप जास्तच इथं आपल्याला शंका असते आणि ती जातेच बऱ्याच वेळेला, अधिक तीव्र असते आणि खूप काळ टिकणारी पण असते. लक्षात घ्या, ही जी आग असते तर ती खूप काळ टिकणारी सुद्धा आग आहे असं मानलं जातं. तर मग या प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजे तर बघा फ्लेअर अप. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन सी तुमचं बरोबर आहे, फ्लेअर अप. तर एक लक्षात घ्या, यापुढे जेव्हा वनव्यात आग लागेल आणि वनव्यात लागलेल्या आगीस आगीला वाऱ्यामुळे दिशा मिळते आणि वाऱ्यामुळे तिला वेग मिळतो, ज्या वेळेला ती कंट्रोलच्या बाहेर जाण्याचा पूर्ण चान्स असतो, अशा आगीला फ्लेअर अप आग असं म्हणतात. बेसिक आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा जलद अग्नी प्रसार आणि उष्णतेच्या संपर्कात येण्यामुळे अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांसाठी सर्वात धोकादायक वनवा भूभाग कोणता आहे? तर जलद अग्निप्रसार, कारण की वनव्यात अग्नीचा प्रसार खूप फास्ट होत असतो, सगळं मोकळं असते.
उष्णतेच्या संपर्कात येण्यामुळे अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना सर्वात धोका वनवा भुबा कोणता आहे? दरीचा तळ, सॅडल, उताराच्या मध्यभागी आणि चिमणी किंवा दरीच्या शीर्षस्थानी. तर सगळ्यात जास्त ज्यावेळेला वनव्याची आग असते तर कोणती ठिकाण कोणतं ठिकाण जास्त धोकादायक आहे तुम्हाला इथं विचार विचारलंय, कोणतं ठिकाण जास्त धोकादायक आहे? जलद अग्निप्रसार होत असतो. तर बघा एक लक्षात घ्या, दर्या किंवा चिमणीसारखे उघडलेले भाग असतात, नैसर्गिक वायुविजन तिथं तयार करतात. तर उष्णता आणि ज्वाला वेगाने वर खेचल्या जातात आणि वनव्याची तीव्रता याच्यामध्ये वाढते. हा, पण इथं अग्नीचा प्रसार आणि उष्णतेचा संपर्क यामुळे सगळ्यात जास्त धोका हा कशामध्ये असतो? दरीमध्ये असतो. कारण की ठिकाण छोटं असतं, अग्नी ऑक्सिजन चांगलं असतं, त्यामुळे जास्तच अजून आग जी आहे ती पसरते, लक्षात घ्या. चिमणी आणि दरीच्या ठिकाणी हे जास्त होतं. ऑप्शन चार बरोबर आहे दीपक. तर तुमच्यासाठी आपली इथं आपण टाकायचं विसरलो, तर आपली ठाणे महानगरपालिका भरती आणि इथं तुम्ही जर बघाल नाशिक महानगरपालिका भरतीचा सुद्धा आपल्याकडे कोर्स आहे. जर तुम्ही नाशिक महानगरपालिकेसाठी तयार करताय तर इथं आपली जी नाशिक मनपाची बॅच आहे तुम्हाला इथं दिसते, ही आपली नाशिक महानगरपालिका फायरमॅन ड्रायव्हर ऑपरेटरची बॅच आहे तीनशे तीस रुपयाला. याच्यामध्ये तुम्हाला जी के सुद्धा मिळते, लक्षात घ्या. आपण जी के सुद्धा देणार. ही जी टेक्निकल बॅच आहे, टेक्निकल प्लस जी के जी एसची बॅच आहे, फक्त तीनशे तीस रुपयामध्ये. Study Space मराठीचं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवर, लिंक या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा सरळ सरळ प्ले स्टोअरला जाऊन पण तुम्ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. जर ठाण्याला फॉर्म भरलाय तर ठाण्याची बॅच आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला, पण याच्यामध्ये जी के नाही आहे. तर जर ठाण्याला भरलाय तर तुम्ही ठाण्याची बॅच घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी सगळा जो टेक्निकल पार्ट आहे तो कव्हर करून दिलाय. आणि टेस्ट सिरीज तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुमच्या सगळ्या जुन्या पेपरचं अनालिसिस करून मी टेस्ट सिरीज बनवली आहे. तर ही सध्याची आपली ठाणे मीरा भाईंदरची टेस्ट सिरीज आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला इथं नाहीये तर इथं लवकरात लवकर अजून नाशिकची सुद्धा टेस्ट सिरीज आपण प्रोव्हाइड करणार आहोत. बाकी इथं सगळ्या तुम्हाला बॅचेस दिसत आहेत. जर तुम्ही नाशिकला एलिजिबल असाल, ठाण्याला एलिजिबल असाल तर त्याच्या त्याच्या बॅचेस आहेत ते तुम्ही परचेस करू शकता. Study Space मराठीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि तिथे तुम्हाला त्या बॅचेस ज्या आहेत तर त्या मिळून जातात बिंदास. पुढे आपण जाऊयात. तर झालं, पुढचा प्रश्न बघून घ्या स्क्रीनवर. तर जाणून बुजून दुर्भावनापूरित्या लावलेल्या आगीचे वर्गीकरण करण्यासाठी वापरली जाणारी अधिकृत संज्ञा कोणती आहे? ज्या वेळेला जाणून बुजून आग जी आहे तर लावली जाते, आपल्या भाषेत आपण म्हणूया की जर मुद्दाम आग लावली असेल, मुद्दाम आग लावली असेल तर त्या आगीला कोणत्या कोणत्या संज्ञेने ओळखतात? तर बघा इथं हे लेक्चर आपल्या फायरच्या ग्रुप्समध्ये शेअर करायचंय आपल्याला. पन्नास पर्यंत तरी पोरं पटापट पटापट लाईव्ह न्यायची आहेत तर रेग्युलर होईल सेशन.
सेशन जर रेग्युलर व्हायचं असेल तर तुम्ही इथं तुम-, तुमच्या फायरच्या ग्रुपमध्ये लेक्चरची लिंक शेअर केली पाहिजे. It's compulsory, कळलं का? तर अनिश्चित अपघाती आग लावणारा किंवा सहसंशयात्मक ह्याला काय म्हणतात रे? तुमच्या भाषेत काय म्हणतात जरा तुमच्या भाषेत? तर याला इन्सिडररी. तर लक्षात घ्या, फायर एक्सटिंग्विशरमध्ये ॲक्सिडेंटल अपघाती असतं, नॅचरल असतं, त्यानंतर आग लावणं म्हणजे इन्सिडररी, जाणून बुजून याला असं म्हणतात. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? एवढ्या सोप्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. इन्सिडरी, आग लावणे, अचानक मुद्दाम आग लावणे, तर ते कशामध्ये येतं? इन्सिडरीमध्ये येतं. सोपं आहे हे, अवघड बिलकुल नाहीये माझ्या मते. पुढे पुढचा प्रश्न बघा. आगीचा तपास करताना आग लावण्याचे सर्वात खालचे ठिकाण सामान्यतः काय म्हणून संबोधले जाते? आगीचा तपास करताना ज्या वेळेला आग लागण्याचे सर्वात खालचे ठिकाण असतं, जिथून आग खरं खरं लागलीये, तर ते काय म्हणून संबोधलं जातं? जिथून आग लागली आहे सगळ्यात खालचं ठिकाण, तर ते काय म्हणून संबोधलं जातं किंवा आपण त्याला काय म्हणतो, काय म्हणून ते ओळखलं जातं? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, काय म्हणून ओळखलं जातं सगळ्यात खालचं ठिकाण. हम्म? उत्पत्तीचे क्षेत्र, हीट सीक, प्रज्वल बिंदू, आरंभिक बिंदू. इंग्लिशमध्ये पण वाचू का मग? इंग्लिशमध्ये पण वाचू. हम्म आग लागण्याचा तपास करत असताना तुम्हाला जे सगळ्यात खालचं ठिकाण भेटतं तर ते काय असतं? जिथे सर्वात कमी नुकसान झालेले क्षेत्र असतं, पण आग सर्वात जास्त काळ ज्या बिंदूवर केंद्रित होते त्या बिंदूवर सगळ्यात जास्त काळ आग केंद्रित होत असते. लक्षात घ्या, सगळ्यात जास्त काळ आग केंद्रित होत असते. त्यासोबत जर तुम्ही बघाल तर इथं तो नेहमी नेमका क्षण ठिकाण असतो जिथे इंधन उष्णतेचा स्रोत एकत्र आलेला असतो. जिथं इंधन, लक्षात घ्या, म्हणजे तिथं जो काही फायर ट्रायंगल आहे, फायर ट्रायंगल, इंधन, उष्णता, ऑक्सिजन, ये मिल बैठेंगे तीन यार, तेव्हा लागते आग, तुम्हाला माहिती आहे. तर नाही, काय एवढी गरज नाहीये, तुम्ही त्याच्यातून पण अभ्यास करू शकता. पण एक लक्षात घ्या, मी नाशिकमध्ये न्यू गोष्टी देणार आहे. मी सध्याला मीरा भाईंदरचा पेपर अनालिसिस करत आहे, मी सध्याला के डी एम सीचा पेपर अनालिसिस करते. तर या पेपरावर आधारित मी नवीन घटक आणि खूप जास्त अपडेटेड घटक हे नाशिकच्या बॅचमध्ये देणार आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला म्हटलं नाही की जर तुम्ही के डी एम सीची बॅच घेतली तर मीरा भाईंदरची घ्या, ठाण्याची घ्या. त्यावेळेला मुलांना म्हटलं होतं की तुम्ही घेऊ नका, तुम्ही मीरा भाईंदर, जर तुम्ही के डी एम सी घेतली मीरा भाईंदर घेऊ नका, जर तुम्ही के डी एम सी घेतली तुम्ही ठाण्याची घेऊ नका, असं त्यावेळेला पोरांना मी क्लिअरली सांगितलं होतं, लक्षात घ्या. पण नाशिकच्या वेळेला तसं नाहीये. नाशिकच्या वेळेला गोष्टी नव्याने इथं मी करणार आहे. आधीचा पण डेटा आणि नवीन डेटा या दोन गोष्टी इथं आपण करणार आहोत.
त्यामुळे जर तुम्हाला अपडेटेड हवंय तर तुम्ही घेऊ शकता, आणि आता तुम्ही त्याच्यावर अभ्यास करायला रेडी आहात तर त्याच्यावर बी करू शकता, तो पूर्ण तुमची मर्जी आहे. याला आपण म्हणतो एरिया ऑफ ओरिजिन. साधं सोपं आहे. काय म्हणूया याला? याला आपण एरिया ऑफ ओरिजिन म्हणतो, लक्षात घ्या, एरिया ऑफ ओरिजिन. तर आगीचा तपास करताना आग लागण्याचे सर्वात खालचे ठिकाण सामान्यतः काय म्हणून ओळखले जाते? तर त्याला एरिया ऑफ ओरिजिन म्हणून आपण ओळखतो, बरं का. चला पुढचा प्रश्न तुम्ही बघू शकता. भिंत भिंतीचे स्टड्स किंवा रचनात्मक घटकावर आढळणारा किंवा थेट उत्पत्तीच्या क्षेत्राकडे निर्देशित करणारा रंगाचा बदल किंवा कोळशाचा नमुना म्हणून काय ओळखला जातो? तर भिंतीचे स्टड्स असतील किंवा रचनात्मक घटकावर आढळणारा आणि थेट उत्पत्ती क्षेत्राकडे नेणारा जो काही निर्देशक रंगाचा बदल असतो किंवा तो कोळशाचा जो नमुना असतो जिथं आग लागली आहे बाबांनो, तर हा नमुना काय म्हणून ओळखला जातो? तर फ्लू पॅटर्न, व्ही पॅटर्न, त्यानंतर पॉइंटर, आर्क मॅपिंग. तर तो काय म्हणून ओळखला जातो? जो काही एखादा भाग जळलेला आहे, एखादा भाग जळलेला आहे त्याला आपण कोळशाचा नमुना म्हणून घेतो, तर तो काय म्हणून ओळखतो? जो की नेहमी आग जी आहे तर ती उभ्या आणि बाहेरच्या दिशेने पसरते, वर आणि बाहेरच्या दिशेने पसरते आणि भिंतीवर आग जेव्हा चढते तर ती व्ही आकाराने चढते, लक्षात घ्या, व्ही आकाराने तसा एक नमुना तयार होतो आणि इथं अपेक्स म्हणजे वरती जाते आग, तर व्ही पॅटर्न जो आहे तयार होतो, लक्षात घ्या. कोणता? V pattern. तर ज्यावेळेला आग लागते आणि ती वर जात असते, व्ही पॅटर्न तयार होतो. पुढचा प्रश्न, एक फायर अलार्म, ठीक आहे, फायर अलार्म प्रणाली जी रहिवाशांना त्वरित स्थानिक चेतावणी देते परंतु स्वयंचलितपणे ऑफ साईट सिग्नल प्रसारित करत नाही, ती कोणती? तर अशी फायर अलार्म सिस्टीम आहे जी की रहिवाशांना त्वरित स्थानिक चेतावणी देते परंतु स्वयंचलितपणे ऑफ साईट सिग्नल प्रसारित करत नाही, ती कोणती आहे? चांगला प्रश्न आहे, क्वालिटी प्रश्न आहे, येण्यासारखा प्रश्न आहे, लक्षात घ्या. क्वालिटी आणि तुम्हाला परीक्षेत येऊ बी शकतो असा प्रश्न आहे. तुम्ही एवढ्या कमी संख्येत असता तर मला सांगा आपण लेक्चर तर कसं घ्यायचं? आ संख्या तुमची वाढली पाहिजे का नाही सांगा बघू. याच्यावर आपण रोज रोज काम करतोय, रेग्युलरली काम करतोय, तर तुमची संख्या तर हंड्रेड पर्सेंट वाढली पाहिजे बरं का, शंभर टक्के वाढली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणजे वाढलीच पाहिजे. तर व्ही पॅटर्न आपण बघितलं. आता आपल्याला काय अशी सॉरी तर अशी कोणती सिस्टीम आहे जी की तुम्हाला लगेच संदेश तर देते पण सहाय्यक प्रणाली ही सिस्टीम अग्निशमन दलात स्वयंचलितपणे ती सूचित करत नाही? तर ही आहे आपली घरगुती प्रणाली. लक्षात घ्या, घरगुती प्रणाली, अलार्म प्रणाली जी की तुम्हाला त्वरित सिग्नल देते पण ऑफ साईड सिग्नल प्रसारित करत नाही. घरगुती. कोणत्या प्रकारचा स्मोक डिटेक्टर सामान्यतः ज्वलनाच्या उत्पादनाचा शोध घेण्यासाठी जलद असतो? तर कोणत्या प्रकारचा स्मोक डिटेक्टर सामान्यतः ज्वलनाच्या उत्पादनाचा शोध घेण्यासाठी जलद असतो? कोणता डिटेक्टर ज्वलनाचा उत्पादन, तर कोणतं उत्पादन आहे किंवा कोणता स्मोक डिटेक्टर आहे ते लगेच सामान्य ज्वलनाच्या उत्पादनाचा शोध घेतं, ज्वलनाचा लगेच उत्पादनाचा शोध घेतं, असं कोणतं डिटेक्टर आहे? फोटो इलेक्ट्रिक डिटेक्टर, आयनीकरण डिटेक्टर, हीट डिटेक्टर आणि फ्लेम डिटेक्टर. तर कोणतं डिटेक्टर आहे की ते लगेचच काय करतं, शोध घेतं, जिथे आग लागली, कुठं आग लागली याचं लगेचच शोध घेतं, तर ते कोणतं डिटेक्टर आहे? हम्म लगेच, तर हे आहे आयोनाइज्ड डिटेक्टर. लक्षात घ्या, हे डिटेक्टर आगीतून निर्माण होणाऱ्या लहान अदृश्य ज्वलन कणांचा लवकरात लवकर ओळख घेतं आणि इथं आपल्याला शोध घेतं. जे की फोटो इलेक्ट्रिक आहे ते सामान्यतः मंद धु मंद आणि ध्रुव आगीतून होणाऱ्या मोठ्या कणांना ओळखण्यासाठी चांगले असते. तर आयनीकरण असतं ते छोट्या कणांसाठी, लहान कणांसाठी असतं, लहान कट लवकरात लवकर, आणि फोटो असते ते मोठ्या कणांसाठी असतं. लक्षात घ्या, मोठ्या मोठ्या आणि हे लहान, तर आपलं लहानच बरं आहे, जे की ज्वलनाच्या शोध घेण्यासाठी महत्त्वाचं असतं. पुढे बघा, रुग्णाच्या इतिहासाची नोंद हिस्ट्री टेकिंग घेताना कशाचे मूल्यमापन करण्यासाठी O P Q R S T हे संक्षेप वापरले जातात? तर रुग्णाच्या इतिहासाची नोंद घ्यायची आहे तुम्हाला, जे काही त्याची मेडिकल हिस्ट्री असेल तर ती तुम्हाला इथं घ्यायची आहे. तर कशाचे मूल्यमापन करण्यासाठी आपण हे वापरतो, ज्याच्यामध्ये आपण बघतो की ops, onset, pro prolongation, palliation, quality, radiation, region म्हणजे सेव्हरिटी, टाईम, या सगळ्याचा आपण त्यावेळेला विचार करत असतो. तर रुग्णाच्या इतिहासाची नोंद घेताना कशाचे मूल्यमापन करण्यासाठी आपण हे वापरतो? तर रुग्णाच्या वेदनांचे स्वरूप, इथं ज्यावेळेला वेदनांचे स्वरूप कसलं आहे, त्याला किती लागले, कधी लागले, कशा प्रकारे लागले, हे सगळं आपण हिस्ट्री टेकिंगमध्ये करत असतो. रुग्णांच्या वेदनांचे स्वरूप हिस्ट्री टेकिंगमध्ये असतं. पुढचा प्रश्न जर तुम्ही बघाल, पुढचा प्रश्न बघू शकता तुम्ही तुमच्या स्क्रीनवर. तर बघा इथं रुग्णाच्या इतिहासाची नोंद हे झालं आपलं. पुढचा प्रश्न बघा, अपुरा ऊतक परफ्युजनने वैशिष्ट्यकृत वैद्यकीय स्थिती कशाच्या निकामीपणामुळे परिभाषित केली जाते? तर अपुराकृत अपुराकृत ऊतक परफ्युजनमध्ये अपुरा ऊतक अपुरा ऊतक परफ्युजनने वैशिष्ट्यकृत वैद्यकीय स्थिती कशाच्या नि निकामीपणामुळे परिभाषित केलेली आहे? कशाच्या निकामीपणामुळे परिभाषित केलेली आहे? तर श्वसन प्रणाली, रक्ताभिसरण प्रणाली, मज्जासंस्था आणि अंतस्त्रवी संस्था. तर ज्या वेळेला अपुरा ऊतक परफ्यू असतं त्याच्यामध्ये तुम्हाला जी काही वैद्यकीय स्थिती निर्माण होते, तर कोणती गोष्ट तुमच्या शरीरातील कोणता अवयव, कोणती सिस्टीम निकामी झाल्यामुळे होत असते, तर कोणती तुमच्या शरीरातील सिस्टीम निकामी होते, तर ज्या वेळेला इथं तुम्हाला शॉक लागतो, शॉक, तर ही आपली जी रक्ताभिसरण संस्था आहे, शरीरातील रक्ताभिसरण संस्था जी आहे त्याच्यात पुरेसं ऑक्सिजन आणि पोषणद्रव्य पोचण्यास त्रास होतो आणि त्यामुळे इथं तुमची जी पूर्ण रक्ताभिसरण संस्था आहे ती अपुरी पडायला लागते आणि ती अपयशी ठरते आणि तुम्हाला शॉकसारखं फील होतं, ज्यामुळे तुमच्या सगळ्याच टिश्यूचं नुकसान होतं. याच्यामध्ये रक्ताभिसरण संस्था आहे, तर लक्षात घ्या, रक्ताभिसरण संस्थेमधलं ऑक्सिजन वाहणं कमी होऊन जातं. ऑक्सिजन कमी झालं की तुम्हाला शॉकसारखी कंडिशन ती त्यावेळेला भासते नक्कीच. कळलं असेल तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर. असेच प्रश्न असतात, जरी तुम्हाला हे बोर वाटत असेल, काही वाटत असेल, पण आता हा तुमच्या अभ्यासक्रमाचा भाग आहे आणि तुम्हाला याच्यावर प्रश्न येणारच आहे, तर काही पण करून तुम्हाला कसं बी करून हे लक्षात तर ठेवावं लागणारच आहे. You don't have any option. Okay, तुमच्याकडे कोणता ऑप्शन नाही आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवूनच आहे. कसं बी एनी how तुम्हाला हे लक्षात ठेवायचंच आहे बरं का. बोर वाटत असेल तर बघा, मी असं म्हणणार बोर वाटत असेल तर जावा वगैरे असं काही म्हणणार नाही मी. बोर वाटत असेल तरी पण बघा, तुमच्या खूप जास्त कामाचं आहे हे, खूप म्हणजे खूप. कळलं? चला जाऊया पुढे. तर बघा, एपिडर्मिस आणि त्वचेचा भाग यामध्ये सामील असलेली तीव्र वेदना, एपिडर्मिस बरं का आणि त्वचेचा भाग याच्यामध्ये सामील असलेली तीव्र वेदना, फोड आणि ओल्या त्वचेसह बर्न कशाच्या स्वरूपात वर्गीकृत केलं जातं? ज्या वेळेला अशा प्रकारचं बर्न होतं, जे की ओल्या स्वरूपाचं बर्न असतं, खूप महत्त्वाचं आहे बघा. एपिडर्मिसमधील त्वचेचा भाग यामध्ये सामील असलेली तीव्र वेदना, फोड आणि ओल्या त्वचेसह बर्न कशाच्या स्वरूपात वर्गीकृत केलं जातं? तर प्रथम श्रेणी बर्न, द्वितीय श्रेणी बर्न, तृतीय श्रेणी बर्न, चतुर्थ श्रेणी बर्न. तर हे जे बर्न झालेलं असतं ते कोणत्या श्रेणीमध्ये आपण याला कन्सिडर करतो, ज्याच्यामध्ये एपिडर्मिस आणि त्वचेमध्ये तीव्र वेदना असतात, फोड असतात, सगळं असतं. तर यामध्ये फोड येतात, वेदना तीव्र होते, तर हे द्वितीय क्षेत्र बर्न आहे. आणि तृतीयमध्ये संपूर्ण त्वचा जळलेली असते आणि वेदना नसतातच, कारण की तुमचे मज्जातंतूच नष्ट झालेले असतात, लक्षात घ्या. तृतीयमध्ये काय होतं माहितीये का? तृतीयमध्ये तुमची पूर्ण स्किन, जी स्किन असते, जी काही फुल स्किन असते, लक्षात घ्या, पूर्ण स्किन तुमची जळली असते, जळली असते आणि तुमचे जे काही मज्जातंतू असतात, जिथे तुम्हाला फील होत असतं, जे मज्जातंतू असतात तर ते तुमचे संपलेलेच असतात, पूर्ण संपलेले असतात जळून, आणि मग तुम्हाला वेदनाच होत नाही. पण इथं द्वितीय श्रेणीमध्ये तुम्हाला वेदना होत असतात. प्रथम श्रेणीमध्ये अजून जास्त वेदना होतात आणि द्वितीय श्रेणीमध्ये थोडीशी तुमची स्किन जळलेली असते आणि वेदना असह्य होत असतात, लक्षात घ्या. हे भाग कळलं असेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे द्वितीय, सेकंड बर्न. पुढे बघा, Occupational Safety and Health Administration, OSHA ह्याचा शॉर्ट फॉर्म आहे ओशा. तर Occupational Safety and Health Administration असा कोणता नियम अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना जेव्हा वातावरण जीवनासाठी किंवा आरोग्यासाठी त्वरित धोकादायक असते तर तेव्हा सेल्फ कंटेनिंग ब्रिथिंग अपॅरेटस प्रदान करणे आवश्यक आहे? कोणतं? तर twenty nine C P R आहे. पण तुम्हाला इथं जो काही I S code code आहे, एस आय कोड आहे, तर तो तुम्हाला इथं सांगायचा आहे. कोड जो आहे पुढचा तुमचा नंबर कोडचा, बस तो कोड तुम्हाला इथं सांगायचा आहे, जे की हे एक यू एस ए मधील संरक्षणात्मक मानक आहे. रेस्पिरेटरी प्रोटेक्शन स्टँडर्ड्समध्ये तुम्हाला हे येतं. Self containing breathing apparatus, the respiratory protection standard नुसार तुम्हाला इथं हे जे तुमचं ब्रिदिंग अपॅरेटस आहे तर ते इथं वापरायचं आहे. रेस्पिरेटरी प्रोटेक्शन स्टँडर्ड्स असतात ते, ओशा रेग्युलेटिंग असतात, लक्षात घ्या. कोड ऑफ फेडरल रेग्युलेशन्स याचा फुल फॉर्म आहे. याचा जो फुल फॉर्म आहे तुम्ही बघू शकता कुठे गेलं हे, C P R, Code of Federal Regulations याचा फुल फॉर्म आहे. कोड ऑफ फेडरल रेग्युलेशन्स असतात ते, फेडरल म्हणजे युएसएचे रेग्युलेशन असतात ते. रिस्पिरेटरी प्रोटेक्शन स्टँडर्ड्स असतात, कळलं? रिस्पिरेटरी प्रोटेक्शन स्टँडर्ड अंतर्गत तुम्ही जर बघाल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे शेवटी, हे लक्षात ठेवा, वन थ्री फोर. तर सेम हे सगळं तुम्ही इथपर्यंत बघाल तर सगळं सेम आहे, फक्त इथले नंबर्स बदललेले दिसत आहेत तुम्हाला. तर याच्यामध्ये तुम्हाला इथं वन थ्री फोर हे लक्षात ठेवायचं आहे, जे की सेल्फ कंटेनिंग ब्रिदिंग अपॅरेटससाठी आहे बरं का. सेल्फ कंटेनिंग ब्रिदिंग अपॅरेटससाठी ते महत्वाचं आहे. पुढे आपण आपला आता पुढचा प्रश्न बघतोय, दिसतोय का तुम्हाला स्क्रीनवर? आपला पुढचा प्रश्न आपण इथं बघत आहोत. चला तर पुढचा प्रश्न बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. तर कर्मचारी उत्तरदायित्व अहवालचा मूलभूत उद्देश काय आहे? तर कर्मचारी सॉरी हां अहवाल पर्सनल अकाउंटेबिलिटी रिपोर्टचा मूलभूत उद्देश काय आहे? घटनास्थळी वापरलेल्या सर्व उपकरणांचे दस्तऐवजीकरण, त्यानंतर कार्य कार्यरत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे स्थान आणि स्थितीचा मागोवा घेणं, आय सीद्वारे स्टेट केलेले ऑपरेशनल उद्दिष्टे रेकॉर्ड करणं आणि विशेष हॅझमॅट पी पी ईच्या वापराचे दस्तऐवजीकरण करणं. तर काय असतं कर्मचारी उत्तरदायित्व अहवाल? पर्सनल अकाउंटेबिलिटीचा जो मूलभूत उद्देश असतो तो काय असतो? तुम्ही कोणत्या गोष्टीला अकाउंटेबल असता? तर इथं तुमचं काम काय आहे? पर्सनल अकाउंटेबिलिटी हे काम जे की इन्सिडेंट कमांडरचं असतं, फार तो असतो, पार म्हणजे जो काही पार असतो, इन्सिडंट अकाउंटेबिलिटी असते त्यांची, त्यांचं काम आहे त्यांनी जी निश्चित केलेली वेळ आहे आणि त्यानुसार जी काही सुनिश्चित केलेलं प्रत्येकाचं ठिकाण आहे अग्निशमन कर्मचाऱ्यांचं, त्याबद्दल त्यांनी त्यांच्याबद्दल माहिती ठेवली पाहिजे. सुरक्षित स्थानावर ते आहेत का, ते कुठे आहेत, या गोष्टी सगळ्या ठेवल्या पाहिजेत. तर काय काम असणार आहे? ऑप्शन बी बरोबर आहे. तर कार्यरत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे स्थान स्थितीचा मागोवा घेणे हे पारचं काम असतं. पर्सनल अकाउंटेबिलिटी रिपोर्टनुसार हे तुमचं काम असतं. ऑप्शन बी प्रश्नाचं उत्तर आहे. कार्यरत असलेल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा मागोवा घेणे हे उत्तर आहे, लक्षात घ्या बरं का. पुढे पुढचा प्रश्न बघा. अग्निशमन प्रशासनामध्ये प्रत्येक व्यक्ती केवळ एका पर्यवेक्षकाला अहवाल देते या संकल्पनेला काय म्हणतात? हे जे अग्निशमन प्रशासन आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, यामध्ये प्रत्येक व्यक्ती केवळ एका पर्यवेक्षकाला अहवाल देते या संकल्पनेला नियंत्रणाची व्याप्ती, आदेशाची एकता, आदेशाची साखळी आणि आदेश श्रमाचे विभाजन. तर याला काय म्हणतात? की आपण नेहमी आदेशाची एकता ठेवली पाहिजे. हे एक मूलतत्व आहे सिस्टीमचं, लक्षात घ्या. हे एक सिस्टीमचं मूलतत्व आहे. यामुळे कर्मचाऱ्यांमधील जो विरोधाभास आहे तर तो कमी होतो. विरोधाभासी आदेश टाळणे म्हणजे दोन विरोधी, समजा दोन जण आदेश देत असतील तर बिलकुल असं नाहीये की दोघांचे आदेश सारखे असतील. भरपूर वेळा असं होईल की दोघांचे आदेश वेगवेगळे असतील. त्यामुळे आदेश एकाच जणाने दिला पाहिजे आणि नियंत्रणाची व्याप्ती तर एकाच व्यक्तीकडे भरपूर सारं नियंत्रण असलं पाहिजे आणि एकाच व्यक्तीने आदेश दिला पाहिजे. समजा की थोड्या थोड्या चार चार लोकांचा ग्रुप करून प्रत्येकाला एक कमांडर दिला तर प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं वेगळं असेल. तर फायरमध्ये तसं नसतंय. तर आदेशाची एकता असते, एकाचकडनं आदेश मिळणार आणि भरपूर जण एकाच आदेशाखाली असतील, अशा पद्धतीचं असतं. आर्मीमध्ये पण असं असतं आणि इथं पण असंच असतं, लक्षात घ्या. ज्या परिस्थितीत को कोसळण्याची शक्यता इतकी त्वरित असते, ज्या परिस्थितीत कोसळण्याची शक्यता इतकी त्वरित असते की प्रवेशास मनाई आहे किंवा त्वरित थांबणे आवश्यक आहे, ती स्थिती परिभाषित करण्यासाठी वापरली जाणारी संज्ञा कोणती? समजा एखाद्या परिस्थितीत आहात, तिथं कोसळण्याची शक्यता खूप जास्त आहे, तिथं प्रवेश मनाई आहे, त्यावेळेला तुम्हाला थांबायचंय, त्या स्थितीला तुम्हाला सांगायचंय की नक्की काय तुम्हाला थांबायचंय, कोसळण्याच्या परिस्थितीत तुम्हाला थांबायचंय. मेडे स्थिती, त्वरित धोका, सुरक्षित धोका, आपत्ती, अपयश. तर ज्यावेळेला माहिती आहे तिथे धोका आहे, तुम्हाला त्वरित तिथे थांबायचंय, तर त्याला आपण काय म्हणतो, कोणता धोका म्हणतो?
जिथं अपयशाचे चान्सेस जास्त आहेत, कोसळण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे इथं तुम्हाला माघार घ्यायची आहे, तुम्हाला विड्रॉ करायचं आहे. याला एमिनेंट डेंजर म्हणतात, लक्षात घ्या. याला काय म्हणतात? त्वरित धोका, एमिनेंट डेंजर म्हणतात. ज्या वेळेला दिसतंय की अरे लय धोका आहे आणि इथं दुर्घटना घडू शकते, तर त्या बाबतीत इमिनेंट डेंजर आपण म्हणतो. त्या गोष्टीला काय म्हणतो आपण? इमिनेंट डेंजर असं म्हणतो. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपके स्क्रीन पर. बघूया आपण पुढचा प्रश्न बघा रे. बचाव कार्यादरम्यान दोरी किंवा बेम्बिंगचा वेम्बिंगचा वेम्बिंगचा उपयोग करून रेषा अँकर करण्यासाठी एक मजबूत स्थिर बिंदू तयार करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? ज्या वेळेला तुम्हाला काय करायचंय, बचाव कार्यात दोरी किंवा वेम्बिंगचा उपयोग करायचा आहे तुम्हाला, त्यावेळेला रेषा अंकर करण्यासाठी एक मजबूत आणि स्थिर बिंदू तुम्हाला तयार करायचा आहे. त्या प्रक्रियेला रिंगिंग, टँगिंग, खेचणे, हाउलिंग आणि बॅलेन्सिंग तर काय म्हणतात रे? तुम्हाला हे सगळं तर माहिती पाहिजे, सांगा बघू. हे तर तुमच्या कामाचा भाग आहे, भले तुम्ही कधी कॉन्ट्रॅक्टवर पण काम केलं असेल, हा म्हणजे जर तुम्ही केलं नाही तर ठीक आहे चला, पण जर तुम्ही केले, भले कॉन्ट्रॅक्टवर केले तर ते माहीत पाहिजे. ज्याच्यामध्ये बचाव कार्यामध्ये द्रोली किंवा तुम्हाला काय करायचं अँकर टाकायचं आहे किंवा तुम्हाला काय करायचं अटकवायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला काय करायचं एक मजबूत ठिकाण, एक मजबूत बिंदू तयार करायचा आहे. तर त्या गोष्टीला काय म्हणतो आपण? तर काय म्हणतो बघा, उत्तर जमतंय का सांगा बघू, सांगा बघू उत्तर जमतंय का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तर ringing. Option A is the right answer. Ringing, B नाही तर ए अगदी बरोबर उत्तर आहे, लक्षात घ्या. रिंगिंग आहे ज्याच्यामध्ये तुम्ही वस्तू जी आहे तर ती अटकवू शकता, स्पेशली तुमची दोरी जी आहे तर ती अटकवू शकता बचाव कार्या दरम्यान. कळलं? तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आता वन्स अगेन, तर ही आपली बॅच आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली ही फायरमॅनची बॅच आहे, कळलं, जी की जी के जी एस आणि फायरमॅनची बॅच आहे तीनशे तीस रुपयाला. याच्यामध्ये नवीन गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत आपल्या आत्ता झालेल्या पेपरनुसार, अगदी अपडेटेड, काही लाईव्ह, काही रेकॉर्डिंग, महानगरपालिकेचं जी के सुद्धा मिळेल आणि पी डी एफ डाउनलोड सुद्धा तुम्ही करू शकता, प्रिंट वगैरे मारू शकता. आणि जर तुम्हाला प्रश्न उत्तराची प्रॅक्टिस करायची टी सी एसच्या फायरमॅनच्या टी सी एसच्या फायरमॅनच्या प्रश्नोत्तराची प्रॅक्टिस करायची आहे मॅम, तर ही एकोणचाळीस रुपयाची आपली टेस्ट सिरीज आहे. टेस्ट सिरीजच्या सेक्शनमध्ये तुम्ही फायरमॅनचे प्रश्न तिथून सोडवू शकता. जर ठाण्याला फॉर्म भरलाय तिथे एलिजिबल आहात तर ठाण्याच्या फायरमॅनची बॅच आहे दोनशे नव्याण्णव तीनशे रुपयाला. तर ॲप डाउनलोड करा, Study Space Marathi, प्ले स्टोअरवरनं तुम्ही आपलं ॲप जे आहे तर ते डाउनलोड करू शकता आणि तिथून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता, बघू शकता. आजसाठी इथेच थांबणार आहोत. तुम्हाला मी आधीच सांगितलंय की जरा आपल्या मित्रमंडळीला सुद्धा लेक्चरची लिंक वगैरे शेअर करत चला. असंच राहिलं तर मग मला पण सेशन घ्यायला तेवढी हुरूपी येणार नाही, तुमची संख्या एवढी कमी बघून. मला पण असं वाटतं की बाबा मुलांनी आलं पाहिजे, आपण गोष्टी नवीन करतोय आणि नवीन गोष्टीला तर उत्साह असलाच पाहिजे बरं का. चला तर आजसाठी इथेच थांबणार आहोत. ठाण्याच्या एक्झामचं काय अजून फिक्स नाही बरं का.
आता बघू, इलेक्शन वगैरे होऊ द्यात, अभ्यास करा तुम्ही पण. जेवढा चांगला अभ्यास कराल तेवढाच तुमचा फायदा आहे, तोटा तर काही नाहीये. हम्म तोटा तर तुमचा काहीच नाही याच्यामध्ये. जेवढा अभ्यास कराल तेवढा तुमचा फायदाच आहे. चलो, thank you so much. काय विचारायचं असेल तर विचारायचं असेल तर बोला, काही डिस्कशन करायचं असेल तर करा. ॲप डाउनलोड करून घ्यायचा Study Space मराठीचा. Study Space मराठीचा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. चलो, bye bye everyone, thank you so much.